भोज येथे आयोजित शोक सभेमध्ये मौन पाळून स्वर्गीय आमदार काकासाहेब पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली.
निपाणी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार दिवंगत श्री काकासाहेब पाटील यांचे 18 जून रोजी निधन झाले. या पार्श्वभूमीवर निपाणी तालुका भोज येथील राजमाता जिजाऊ मराठा महिला मंडळ भवनामध्ये भोज आणि भोजवाडी येथील काँग्रेस तसेच सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि काका प्रेमींच्या उपस्थितीमध्ये भरवण्यात आलेल्या शोकसभेमध्ये स्वर्गीय आमदार काकासाहेब पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी बोलताना स्वर्गीय आमदार काकासाहेब पाटील यांनी निपाणी मतदार क्षेत्रासह जनतेच्या विकासासाठी जात विरहित राजकारण केले असून गोरगरिबांच्या आणि लहान थोर जनतेच्या जनकल्याणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे ठरले असल्याची माहिती भोज गावचे ज्येष्ठ वैद्य डॉक्टर बी. ए. माने यांनी दिली.
मराठा समाजामध्ये MEC seat कायम निवडून यायचं. त्या ठिकाणी काँग्रेसचं सीट त्यांनी पुढं नाव पुढं आणून दिलं. ह्या म्हणजे इतकं त्यांचा प्रभाव पडला त्या भागामध्ये. मराठा समाज एकीकरण व्हायला त्यांनी मूळ कारण तिथं निपाणी भागामध्ये. तेच परत बाउंड्री पण वाढलं. महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्री पण त्यांचं नाव होतं. असं हिने हे कार्यकर्ते होऊन गेले आणि त्यांचं कार्यकर्ता, हे कार्यकर्ता त्यांनी काही सांभाळत गेलं. गरीब असून दे, श्रीमंत असून दे, थोर असून दे, मोठं असून दे, त्यांनी जात पात काय बघितलं नव्हतं. सगळ्यांचं काम करून द्यायचं त्यांचं भावना होती.
निपाणी सहित परिसरामध्ये पिण्याच्या आणि शेतीसाठी लागणारे पाणी प्रश्न मिटवून क्षेत्रातील हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाणारे स्वर्गीय आमदार काकासाहेब पाटील यांच्या दूर संकल्पना कार्यातूनच आज निपाणी क्षेत्रातील जनतेचे जीवनमान उंचावले असल्याची माहिती येथील लोकनेते श्री सचिन किरण केस्ते यांनी दिली.
पासून आमच्या आजोबांच्या काळापासून पक्षाशी एकनिष्ठ राहिलेला आहे. पण पक्षात कोणी जर आमच्या घराण्याला ओळखलं असेल ते पहिल्यांदा काकांनीच ओळखलेलं आहे. म्हणून काकांचं किती कार्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि कुठलेही काम काकांच्याकडे करून घेत असताना मला वैयक्तिक कधीही जावं लागले, एक फोन करून पुस्तक साहेब असंच आहे आणि अमुक माणूस येतोय, एवढ्याच विषयावर ते काम त्या माणसाबरोबर जाऊन ते तडीला नेऊन ते काम करून देणार असला माणूस पुन्हा होणं नाही म्हणून.
शोक सभेचे निरूपण श्री राजू कुरुंदवाडे यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवर श्री अप्पासाहेब पाटील, डॉक्टर अण्णासाहेब भोसले, रावसाहेब नल्लवडे, डॉक्टर सुदर्शन मुराबट्टे, श्री लक्ष्मण हिंदळकर, राजू पाटील, आदगोडा पाटील, श्री रमेश पाटील, शीतल बागे, जीवन थोरबले, फिरोज संदी, दत्ता माळी, प्रशांत पाटील, मैनुद्दीन संदी, वणगोंडा पाटील, संतोष माळी यांच्यासह सर्वपक्षीय मान्यवरांनी आणि काकाप्रेमी ग्रामस्थ बांधवांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सर्वांनी मौन पाळून स्वर्गीय आमदार काकासाहेब पाटील.
यांना श्रद्धांजली वाहिली. तसेच त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी प्रार्थना केली. समाजकार्य NEWSसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.